सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं ओंकार ज्वेलर फोडणाऱ्या सराईत गुन्हेगाराला आणि एका विधी संघर्षग्रस्त बालकाला अटक करून 1,72,000 रुपयांचे दागिने जप्त केले.
दिनांक 9 जून 2025 रोजी सोलापूरच्या भवानी पेठेतील ओंकार ज्वेलर्स या दुकानाचं लोखंडी शटरचं कुलूप तोडून आत प्रवेश करून दुकानातील सोन्या चांदीचे दागिने चोरून नेल्याबाबत अज्ञात चोरट्याविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या अनुषंगानं सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की दोन इसम हे चोरीचे दागिने घेऊन 2 नंबर बसस्टँड, शास्त्रीनगर, सोलापूर इथं थांबले आहेत. त्यानुसार शहर गुन्हे शाखेच्या पथकानं सिद्धनाथ उर्फ ढेप्या गंगाधर बंडगर व 21, राहणार मड्डी वस्ती, भवानीपेठ, सोलापूर आणि एका विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेतलं. त्यांची अधिक चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून 1,72,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने जप्त करण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड, सहाय्यक फौजदार नंदराम गायकवाड, वाजिद पटेल, योगेश बर्डे, राहुल तोग्गे, आबाजी सावळे, संजय साळुंखे, अजिंक्य माने, धीरज सातपुते, विठ्ठल यलमार, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल शिलावती काळे, चालक पोलीस कॉन्स्टेबल सतीश काटे यांनी बजावली.